आपल्याला कधी कधी जोडाक्षर असलेले शब्द किती ओळखा, जास्त जोडाक्षर असलेले शब्द कोणते सांगा, असे प्रश्न विचारलेले असतात. जोडाक्षर म्हणजे काय, तर जोडून येणारं अक्षर, जोडून येणारं अक्षर.
अक्षर.
जी व्यंजनं असतात ती व्यंजनं जोडली जातात आणि मग तिथं जोडाक्षर तयार होतं. मग हा तक्ता लक्षात ठेवायचा आणि कुठलाही शब्द बघितला तर लगेच आपल्या लक्षात यायला पाहिजे की हा हे जोडाक्षर आहे, म्हणून हा शब्द जोडाक्षर युक्त शब्द आहे आणि तो मोजता आला पाहिजे, त्यातली अक्षरं मोजता आली पाहिजे. ठीक आहे, चला बघू सुरुवात करूया. स्वरा, हे काय आहे?
म्य.
Very good. मिय, मला य लगेच कळतंय, म आणि य हे एकमेकांना जोडलेलं आहे. प य प्य, क आणि व क्व. ओके, इथे काय अडचण आहे का? डोळ्यांनीच दिसतंय की हे आपल्याला जोडलेली अक्षर आहेत, म्हणून हे जोडाक्षर आहे. आता बघा, जोडून शेजारी शेजारी तीच अक्षर येतात. क ला क, क, व ला व, व आहे असं जोडलेलं अक्षर.
व.
ठीक आहे, हे पण आपल्याला बघितल्यानंतर कळतं की हे जोडाक्षर आहे. पण आता इथून पुढे खरी गंमत सुरू होते. बघा हे काय आहे?
त्र.
त्र. पहिलं अक्षर ठेवायचं त्र. त्रास, त्रागा, त्राण, त्रचे शब्द सांगा कुठले कुठले त्रचे शब्द येतात का? त्र, त्रास, कात्री.
त्रास. कात्री.
त्र आलं की समजायचं त्रिकोण, कुत्रा.
त्रिकोण. त्रिकोण.
Very good.
स्त्रिया.
स्त्रिया, हे जे शब्द आहेत, त्रिशूळ, हे जे शब्द आहेत, त्र हे अक्षर काय आहे?
त्रिशूळ.
त्र हे अक्षर जोडाक्षर आहे. काय आहे?
जोडाक्षर आहे.
कसं आहे रे जोडाक्षर? त, र आणि अ. अ हे स्वर. त व्यंजन, र व्यंजन, अ. त र अ मिळून तयार झाला त्र. काय तयार झाला?
त्र.
म्हणून त्र हे काय आहे? जोडाक्षर आहे.
जोडाक्षर.
काय आहे?
जोडाक्षर.
चला पुढचा आता घ्यायचा आहे ज्ञ, ज्ञ, ज्ञानेश्वराचा. वेदा ज्ञानेश्वर असणार एखादा शब्द सांगा.
ज्ञान.
ज्ञान, ज्ञानेश्वरी, वरी, ज्ञानदेव.
ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वरी. ज्ञानदेव. ज्ञानदेव.
ठीक आहे, ज्ञान, ठीक ना, ज्ञानुका, ज्ञानू.
ज्ञानुका. ज्ञान.
व्हेरी गुड. आपल्याच मुलीचं वर्गातलं नाव. द न य अ याचा मिळून ज्ञ तयार, म्हणून ज्ञानेश्वर ज्ञ हा जोड शब्द आहे. ज्ञ, ज्ञ. बघा आपल्याला डोळ्याला दिसताना हा एकच दिसतोय, दिसतोय का? पण हा जो ज्ञ आहे तो कुठल्या कुठल्या व्यंजनाला सुरू झालेला, तयार झालेला आहे? कुठल्या कुठल्या? वेदा, द न य, म्हणजे एक दोन तीन, तीन व्यंजन यात आहेत.
द न य अ. न्य.
उच्चार करताना लक्षात येत नाही, ज्ञ म्हणतो आपण लगेच, पण हे काय आहे?
जोडाक्षर.
आहे. पुढचा आहे क्ष, क्ष क्षत्रियाचा क्ष क्षत्रिय. ओके, तो सुद्धा काय आहे? जोडाक्षर आहे. क, श आणि अ हे मिळून क्ष तयार होतं, म्हणून क्ष असणारा प्रत्येक शब्द हा जोडाक्षर असलेला शब्द आहे. पुढे बघूया श्र, श्रावणी, श्रावण, श्रवण, श्र, श र अ, श र अ, श्री.
श्रावणी. श्रावण. श्रवण.
Very good. हा काय आहे? जोडाक्षरयुक्त शब्द आहे.
श्रीकांत.
श्रावणी म्हणलं की जोडाक्षरयुक्त शब्द.
Shrikant. Shriram.
Shrikant, Shriram, very good. Okay, चला पुढे बघूया. आता हा आहे ट्रक.
Truck.
येते का ट्रक? ड्रम, Dress, अजून Tractor.
Dress. Tractor. Tractor.
ट आणि ड्र शिवाय अजून कुठले कुठले येते? खाली त्याला अशा दोन रेघा असतात, र चा उच्चार केला जातो. ट्र हे जे अक्षर आहे ते ट, र आणि अ या अक्षरांपासून तयार झालेलं आहे, म्हणून ट्र ड्र हे जे दोन अशी टोकं दिसतात, हे दोन दांड्या दिसतात, यांना काय म्हणायचं?
आहे. र.
काय म्हणायचं? जोडाक्षरयुक्त शब्द.
शब्द.
ट्रक, महाराष्ट्र, महाराष्ट्र, ड्रम काय आहे?
महाराष्ट्र.
जोडाक्षर आहे. तसंच पुढं बघा प्र पण आहे आणि रय पण आहे. हे बघूया आधी प्र. प्र म्हणजे काय?
प्रथमेश.
शाबास.
प्रकार.
काल आपण बघितले प्रकार, प्रथमेश.
प्रकार. प्रकाश. प्रकाश.
ऐका, हे फक्त प्र सांगितलं का? प्रच आहे का फक्त? श्र पण आहे, ग्र आहे, व्र आहे, ब्र आहे, प्रज्ञा आहे.
प्रज्ञा.
म्हणजे हे काय आहे तर हे पण आहेत पोटफाड्या.
लर्नर.
याला पोटफाड्या म्हणतो का नाही आपण? हे काय आहे? जोड शब्द. व्याघ्र प्रकल्प ग्रहण. जे अक्षर आहे ते ग्र, व्र, ब्र हे जे आहे हे काय आहे तर ते प र म्हणजे ग, र आणि अ म्हणजे र जोडलेला असतो, त्याला आपण काय म्हणतो रे? काय म्हणतो रे? पोटफाड्या. काय म्हणतो?
पोटफड्या.
पोटफाड्या. आणि शेवटचा आता आपण पाहणार आहोत ते आहे रफार. दिसतो का सगळ्यांना रफार?
ओ.
हा, या रफाराचं वैशिष्ट्य काय तर रफार हा अक्षराच्या वरती आपण दिलेला असतो आणि र आणि ते जे व्यंजन आहे मूळ ते आणि अ म्हणजे र जोडलेला असतो. वर्ग, मार्ग, गर्व, मार्क, तर्क, आशीर्वाद.
गर्व. मार्क. आशीर्वाद. अर्णव.
Very good.
Aryan.
हे काय आहे? आर्यन. Very good. हे काय आहे?
अर्णव.
अर्णव. हे काय आहे? रफारफी शब्द. पण काय आहेत हे?
र.
जोडाक्षरयुक्त शब्द जे आपण शिकतोय ते जोडाक्षरयुक्त शब्द.
शब्द.
काही अडचण आहे का कुणाला? काही कारणच नाही. आता आपल्याला हे सगळं क्लिअर झालेलं आहे की कशाला म्हणायचं जोडाक्षरयुक्त शब्द. बघा,
मिय पिय.
कशाला म्हणायचं जोडाक्षर शब्द, कशाला म्हणायचं जोडाक्षरयुक्त शब्द. खूप सोपं. एक तक्ता बघितला की आपल्याला लगेच लक्षात येणार की जोडाक्षरयुक्त शब्द कोणते.